प्रत्येक स्पर्धा परीक्षेमध्ये अकराच्या कसोटीवर प्रश्न असतोच आणि हा प्रश्न सोडविताना मुलं वेळ वाया घालतात. मुलांचा वेळ वाचविण्यासाठी आपण आज पाहूया अकराची कसोटी रांगोळी पद्धतीने. पद्धत कशी आहे बघा मित्रांनो, दिलेल्या संख्येतील उजवीकडून एकाआड एक येणाऱ्या संख्यांच्या जोड्या लावायच्या आपल्याला. बघा दोन पद्धतीने आहेत, जोड्या कशा लावायच्या. प्रथम एकची खालच्या अंकांची जोडी लावूया. प्रथम उजवीकडून या एकची जोडी एक अंकमध्ये सोडून एक सोबत, पुन्हा पाच सोडला सात सोबत, सात नंतर आठ सोडल्यावर जोडी लावायला काही नाही म्हणजे स्टॉप झाली जोडी. खाली ज्या अंकांची जोडी लावली त्यांची बेरीज करून घ्या. एक आणि एक दोन, दोन आणि सात मित्रांनो नऊ होतात. आता जे अंक जोडी लावायचे राहिले त्यांची वर जोडी लावायची आहे मित्रांनो. बघा सात राहिला, पाच राहिला, आठ राहिला, या तिघांची जोडी लावा. सातची पाच सोबत, एक अंकमध्ये सोडून आठ सोबत, वरच्या अंकांची बेरीज करा. सात आणि पाच बारा, बारा आणि आठ वीस. मित्रांनो खाली लावलेल्या अंकांच्या जोड्यांची बेरीज नऊ आली, वरची वीस आली. या दोघातला फरक मित्रांनो, या दोघातला फरक मित्रांनो शून्य किंवा अकराच्या पटीत यायला पाहिजे. मुद्दाम लिहून सांगतो, शून्य किंवा अकराच्या पटीत. या ठिकाणी आपण पाहिलंय तर वरची बेरीज वीस आलेली आहे, खालची नऊ आलेली आहे. या दोघातला फरक मित्रांनो अकरा आलेला आहे. बघा फरक किती आला मित्रांनो, या दोघातला अकरा आला, म्हणजे या पूर्ण संख्येला अकराने भाग जातो. अशा सोप्या सोप्या ट्रिक्स तुम्हाला Vijaykumar Narwane या युट्यूब चॅनलवर पाहायला मिळतील. आवडल्यास मित्रांनो लाईक करा, कमेंट करा. स्पर्धा परीक्षेत तयारी करणाऱ्या मुलांना नव्वद सेकंदामध्ये उत्तर कसं अचूक काढायचं याचे व्हिडिओ दाखवा. धन्यवाद मित्रांनो.